Being a soldier doesn't mean he wishes to die, but he is willing to die. आणि हे मरण पत्करण्यासाठी ते कुणासाठी तयार होत असतात? आपल्या देशासाठी, देशामध्ये राहणाऱ्या आपल्या सगळ्यांसाठी. या लढणाऱ्या सैनिकांना काय माहीत नसतं का की कोणत्याही क्षणी त्यांच्यावर मृत्यू झडप घालू शकतो? ही झडप कदाचित फार वाईट पद्धतीची असू शकते. कदाचित एखादा अवयव त्यांचा निकामी होऊ शकतो आणि आयुष्यभराचं अपंगत्व सुद्धा त्यांच्या वाट्याला येऊ शकतं. हे सगळं माहीत असताना देखील ते प्राण तळहातावर घेऊन लढत राहतात. इतकंच कशाला, त्यांना याची देखील जाणीव असते की जर आपला मृत्यू झाला तर आपली मुलं पोरकी होतील, आपली पत्नी विधवा होईल, आपल्या वृद्ध आई वडिलांवर तो खूप मोठा आघात असेल. तरी सुद्धा ते देशासाठी लढत असतात आणि लढताना कित्येक जणांनी आतापर्यंत प्राण दिलेले आहेत. भारताला स्वातंत्र्य मिळावं याच्यासाठीही असंख्य जणांनी बलिदान केलं आहे. आपला भारत देश सुरक्षित राहावा, त्याचं संरक्षण व्यवस्थितरित्या व्हावं यासाठी सुद्धा आजही सैनिक आपलं शिर तळहातावर घेऊन लढत असतात. आणि आपण देशाच्या आतमध्ये बसलेले आपण नागरिक शासनावर फक्त टीका टिप्पण्या करत राहतो आणि जेव्हा मतदानाची वेळ येते तेव्हा मात्र वेगवेगळ्या लंगड्या सबबी सांगून आपण मतदान करण्याचं टाळतो. असं बऱ्याच जणांच्या बाबतीत का होतं बरं? मतदान हा आपला अधिकार आहे, आपलं कर्तव्य आहे. प्रत्येक जण शासनामध्ये जाऊ शकत नाही म्हणून आपण आपले प्रतिनिधी निवडून देत असतो. याच प्रतिनिधींचं मिळून जेव्हा शासन बनतं तेव्हा हे शासन वेगवेगळ्या पद्धतीची ध्येय धोरणं ठरवत असतात. ही धोरणं जनतेसाठी उपकारक असावीत यासाठी लोकप्रतिनिधी चांगले असले पाहिजे आणि लोकप्रतिनिधी चांगले निवडले जावेत याच्यासाठी वेगवेगळ्या सबबी देऊन मतदान टाळण्याच्या ऐवजी आपण अभिमानानं मतदान केंद्रामध्ये जाऊन आपलं मतदान नोंदवलं पाहिजे. कोणत्याही प्रलोभनाला, आमिषाला, दबावाला बळी न पडता अत्यंत विचारपूर्वक आणि जागरूकपणानं आपण मतदान केलंच पाहिजे. कारण हेच लोकप्रतिनिधी पुढे अशी धोरणं ठरवतील ज्यामुळे आपलं राज्य खरंच विकसित होईल याची खात्री आपल्याला पटू शकते. मी तर मतदान करणारच आहे, तुम्ही सुद्धा मतदान करणार ना? Thank you.